केंद्र सरकारच्या नवीन वाहन कायद्यामुळे अनेक घटकांवर परिणाम झाला आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये येणारा शेतकरी माल हा मोठ्या प्रमाणात घटलेला दिसत आहे. या घटलेल्या शेतमालामुळे शेतकरी, व्यापारी व माथाडी कामगारांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यामुळे माथाडी कामगारांच्या रोजगारांवर मोठ्या प्रमाणावर परिणाम झाला आहे. या संपामुळे एपीएमसी बाजारमध्ये हवी तशी आवक नसल्यामुळे माथाडी वर्ग चिंतेत आला आहे. तरी यावर कृषी उत्पन्न बाजार समितीने तोडगा काढावा अशी मागणी माथाडी वर्ग करत आहेत.
मी श्याम ढमाले, मापाडी कामगार प्रतिनिधी, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती. केंद्र शासनाने घेतलेल्या निर्णयाचा सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. या श केंद्र शासनाने घेतलेल्या निर्णयामुळे अनेक घटना घटकांवरती परिणाम झालेला आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये येणारा शेतकरी माल हा अतिशय मोठ्या प्रमाणात घटलेला आहे. या घटलेल्या कारणामुळे शेतकऱ्यांचे, व्यापारींचे आणि माथाडी कामगारांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या नुकसानीमुळे आमच्या सर्व घटकांवरती मोठा परिणाम झालेला आहे. या परिणामामुळे आमच्या होणाऱ्या रोजगारावरती दोन दिवसाच्या अतिशय मोठा परिणाम झालेला आहे. याच्यामुळे हा घटक आणि आम्ही सर्व मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमधले सर्व घटक याचा जाहीर निषेध करतो. या होणाऱ्या संपामुळे अतिशय मोठ्या प्रमाणात जो काही शेतकरी माल येतो त्याच्या प्रमाणात मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीने कोणत्याही प्रकारची दखल न घेता याच्यावरती क कडक का भूमिका घ्यावी एवढंच सांगू इच्छितो.